कुठे चालली? पुण्याला? आत्ता नाही जायचं पुण्याला, इकडे ये. पळाली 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 पळाली. काय आहे? बसायचंय? बस. कशावर बसली? अ खुर्ची आहे, दगड आहे दगड. आरवी कशावर बसली? दगडावर. आरवी कुठे आता? आरवी शेळीचा आवाज काढती. जा पुढे, अजून थोडं पुढे जा जा.
गाव झाली तू काय?
झाले का? परत खराब करायचे तुला? आरवी मी चालले घरी. चल आता आपल्या घरी जायचंय, चल. नको? काय करायचंय मग? इथं खेळायचंय काय? पाय खराब झाले होते आता मग धुतले ना तुझ्या आजीने पाय, आता चल घरी. चल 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 घरी, चल घरी, घरी चल. मग मी जाते, जाऊ दे.
तुला घरी चल म्हणले ना मी, चल घरी. मी जाऊ का? जाऊ? तू एकटीच खेळते का? Bye bye. मग चल घरी, हळूच उतर, उतर हळूच घर.